लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक कोलारकर काकू आहेत आणि त्यांचा परिवार आहे, त्यांचे चिरंजीव आहे आणि सुनबाईसुद्धा आहेत. तर त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेले जे काही अनुभव आहे त्यांना, ते अनुभव आपल्याला सांगणार आहेत लहानुजी स्वानुभव या चॅनलवरती. काकू जय गुरु.
जय गुरु.
जोरात बोला थोडंसं.
जय गुरु.
तुमचं नाव सांगा आधी.
सुनीता भालचंद्र कोल्हारकर.
मूळच्या राहणाऱ्या कुठल्या आहे?
मूळचे आम्ही नागपूरचे आहे, पण गेले 65 वर्षे जबलपूरलाच राहतो आहे.
अच्छा अच्छा. तर तुम्ही संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा इथे कसे काय जोडले आहेत हे सांगा. बाबाजींचं तुमचं दर्शन झालेलं आहे का?
हो, 1965 साली मे महिन्यामध्ये आम्ही नागपूरला आलो होतो.
अच्छा. बरोबर.
त्यावेळी यांची ट्रान्सफर जबलपूरला हायकोर्ट गेलं होतं MPचं 1956ला.
बरं. अच्छा.
तर तेव्हा त्यांची ट्रान्सफर भोपाळला झाली.
बरं.
तर त्यांना ती ट्रान्सफर नको होती, म्हणून आम्हाला इथे नागपूरला आल्यानंतर कळलं की लहानुजी महाराजां संत आहेत, टाकरखेडला असतात, त्यांच्याकडे दर्शनाला जा, ते सर्व तुमचं इच्छा पूर्ण करतील.
हं. अच्छा. हो. बरोबर करते. हां, हां.
म्हणून आम्ही इथे आलो आणि सकाळच्या नागपूरहून सकाळच्या बसने निघालो.
अच्छा.
इथे आलो यायला 2:30-3 वाजले.
हो.
आणि नंतर ते आत झोपडीत गेले तर ते बाहेर आलेच नाही संध्याकाळी 5-5:30 वाजेपर्यंत.
बरं.
तर त्यांचं दर्शन झाल्यानंतर मग आम्ही फलाहार वगैरे केला आणि रात्री इथेच त्यांच्या बाजूलाच अंथरुणावर हे सतरंजी घातलेली होती, तिथे आम्ही झोपलो.
हो. अच्छा. उन्हाळ्याचे दिवस होते की हिवाळा पावसाळा कोण?
नाही, मे महिना कडक उन्हाळा होता अगदी.
अच्छा, उन्हाळा होता. हा, त्याच्यामुळे बाहेर झोपता आलं.
आणि हां, आणि सकाळी आम्ही निघालो तर येताना आम्ही व्हाया आर्वी आलो, तर जाताना व्हाया खडका गेलो.
बरोबर आहे. हं,
तर तिथे सगळे लोक जे रात्री मुक्काम केले होते ते आमच्याबरोबर होते.
हं,
त्याच्यापैकी एक सद्ग्रस्त आम्हाला म्हणाले, यांना म्हणाले की तुम्हाला काय, त्यांनी तुमची इच्छा काय होती आणि तुम्हाला त्यांनी काय उत्तर दिलं?
हं. काय सांगा? अच्छा.
तर ते आम्ही हे म्हणाले, आम्ही दोघांनी सांगितलं की नाही, आम्हाला काही बोललेच नाही, आम्ही नमस्कार केला, येतानाही नमस्कार केला तरी बोलले नाही.
बरं.
तर म्हणे नाही, असं होऊ शकत नाही.
हो.
तर मग मी म्हटलं मला असं स्वप्न सकाळी झालं की तू उद्या ये.
हां हां.
तो दिवस होता गुरुवारचा आणि आणि आम्ही शुक्रवारी निघालो सकाळी जायला 7ला आणि त्यांनी सांगितलं की उद्या या.
बरं. हो. हं, हं.
तर मग आणि रविवारचं जबलपूरच्या जाण्याचं रिझर्वेशन झालेलं होतं.
बरं.
तर मग आम्ही नागपूरला गेलो आणि परत दुसऱ्या दिवशी शनिवारी परत सकाळी निघालो तिथनं आणि इथे आलो.
हं, हं. बरं.
तर त्यावेळी ते इथे आलो, झोपडीत नव्हतेच, कडूच्या वाड्यामध्ये गेलेले होते आणि ते गाईचा गोठा आहे तिथे बसलेले होते.
हो.
तिथे गेलो दर्शनाला.
हो. अच्छा.
तर तिथे गेल्याबरोबर त्यांनी म्हटलं की जाय जागे जा, नाही नाही, जिथं आहे तिथंच राहशील,
ज्या जागी आहे तिथेच राहशील.
हां.
कामावर रुजू आहे, जाय, असं म्हटलं त्यांनी.
हां. असं. बरं.
आणि आम्ही तिथनं नंतर नागपूरला जाऊन रविवारी जबलपूरला जेव्हा गेलो तेव्हा यांना ऑर्डर हातात आला की तिथे त्यांचं दाखवतील पोस्ट, पगार तिथनं 10 तारखेपर्यंत जबलपूरला पाठवलं जाईल, असा ऑर्डर हातात आला.
हं, हं. हां. तुमचे मिस्टर कोणत्या कामावरती होते? जॉब?
ते ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर होते हायकोर्ट, MPचं हायकोर्ट जबलपूरला होतं, तिथे ते होते.
असं काय. अच्छा. तुमचंही क्वालिफिकेशन भरपूर झालेलं दिसतं तुमच्या बोलण्यातून. काय झालंय त्या काळात?
नाही नाही नाही, माझं क्वालिफिकेशन काही जास्त नाही, पण मी गव्हर्मेंट सर्व्हिस करत होती.
शिक्षण? हा काकू, त्या दर्शनानंतर आणखी मग तेव्हापासून तुम्ही सतत जुळलेले आहात.
हो, त्याच्यानंतर आम्ही प्रत्येक वेळी येत राहिलो.
सांगा. अच्छा.
नागपूरला आल्यानंतर वर्षातनं 2-3दा जेव्हा पण.
हो हो.
आणि त्याच्या
काका नाही आहेत का आता?
नाही.
अच्छा.
99मध्ये वारले.
99ला.
99मध्ये आज त्यांची पुण्यतिथी आहे.
अच्छा. बरं. आजची त्याच्यानिमित्त तुमचं अन्नदान आहे इथं.
त्याच्यानिमित्त अन्नदान आहे.
असं असं. तुम्ही आले कधी मग इथे?
आम्ही काल संध्याकाळी आलो.
दादा, तुमचा परिचय द्या ना.
मी संजय भालचंद्र कोल्हारकर. मी स्टेट बँकेतनं रिटायर झालो. आज जबलपूरचे आम्ही राहणारे.
अच्छा. हो हो.
सध्या आता नागपुरात स्थायिक होतो आहे.
अच्छा. आले का? नागपुरात राहतात?
नागपुरात आता राहायला आलो आम्ही स्थायिक.
कोणत्या वर्षी आले?
आत्ता दसऱ्याच्या वेळेस आलो आम्ही.
अच्छा अच्छा. तुम्हाला कसा का ध्यास लागला मग बाबाजीचा?
आम्ही आईवडिलांबरोबरच येत होतो.
पहिले
हो, पहिले.
तुम्ही तुमचा अनुभव सांगा ना, जो लहानपणी. आता तुम्हाला अनुभव म्हणजे,
तुम्हाला आलेले काही अनुभव आहेत का?
मी खूप लहान असताना आलो होतो, मला एकदम काही आठवत नाही.
अच्छा.
पण आई सांगते ते.
दर्शन झालंय का?
आई सांगते. हो, दर्शन झालं आहे.
मग तर आठवत नाही तुम्हाला.
आठवत नाही मला एकदम.
बरं, यांच्या बाबतीत काकू काही काय घडलं ते सांगा.
नाही, म्हणजे 65मध्ये जेव्हा आम्ही आलो तर तेव्हा हा 3 वर्षाचा होता, 2.5-3 वर्षाचा होता.
हो. हो काय?
तर सगळ्यांनी नमस्कार केले, यालाही पण असं डोकं टेकवलं, दूर होता महाराजांच्या.
हां. बर.
याला 4 काड्या मारल्या त्यांनी महाराजांनी.
वा.
तो लहान, त्यांनी पहिली काडी मारल्याबरोबर त्यांनी असं डोकं वर केलं, पहिले डोकं खाली टेकलं होतं, नंतर डोकं वर केलं आणि त्याच्यानंतर त्याला 2-3 काड्या मारल्या त्यांनी.
वा.
हा प्रसाद त्याला अगदी 2.5-3 वर्षाच्या वयात मिळाला आहे.
त्या प्रसादाचीच फलश्रुती म्हणून ते चांगल्या पदावरती होते, स्टेट बँकेमध्ये होते.
हो, बरोबर आहे.
<laughs> आणि आता सेवानिवृत्त झालेले आहेत.
आणि खूपच बॅलन्स्ड आहे तेव्हापासून ते. म्हणजे आम्ही पण लग्न झालं आल्यापासून बघताय, त्यांनी कधीच म्हणजे त्यांचं मी असं नाही बघितलं, नेहमी मॅच्युरिटी आणि मला वाटतं तोच त्यांचा प्रसाद असेल.
असं का?
हो, बिलकुल.
प्रसाद प्रसाद. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना लिहिलेलंच आहे की तेरी गाली में बर है तेरी मार में, असं एक वाक्य लिहिलेलं आहे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी. म्हणजे मारण्यात सुद्धा प्रसादच होता, शिव्यात सुद्धा प्रसादच होता बाबांचा, असं लहानुजी बाबांबद्दल म्हटलेलं आहे.
हो, तेच वाटतं. आणि आमचं असं आता की आम्ही नागपूरला शिफ्ट झालो तर घरी महाराजांची मूर्ती आणि फोटो आहे घरी.
हो हो काय?
तर आणि आम्हाला एक मुलगी आहे आता. तर म्हणजे आम्ही मग ते शिफ्ट व्हायच्या ती मूर्ती पूर्ण जबलपूरहून नागपूरला आणायची असा म्हणजे विचार केला.
बरं.
पण मग त्याच्यानंतर मनामध्ये हा विचार आला की मुलगी आहे तर मुलगी पुढे करेल की नाही करेल, कसं करायचं आपण, म्हणजे आपल्यानंतर काय होईल त्याचं.
हो हो
तर ते दुसऱ्या घरामध्ये गेल्यावर आपण सांगू नाही शकत त्यांचा किती विश्वास आहे आणि काय आहे.
हो हो.
तर मग आम्ही तिघांनी मिळून ठरवलं की त्या मूर्तीला इथे वापस आणायचं. तर आता इथे मूर्तीची स्थापना झालेली आहे. आम्ही मूर्ती आणि फोटो वापस आणला इथे.
कुठे?
इथे हां, संस्थेला वापस आणलं मूर्ती आणि फोटो, आणि पादुका घरी ठेवल्या, ते रोज पादुकांचं पूजन करतात.
संस्थानला. बरं.
म्हणजे मी पण इतक्या मलाही 32 वर्ष झाले घरात येऊन, तर मी पण त्यांच्या मागे मागे नेहमी म्हणजे त्या प्रसाद द्यायचं हे करायचं असं आमचं हां असं जीवन म्हणजे गेलं त्याच्यामध्ये.
तुम्हाला सुद्धा ध्यास लागला तो.
मग ती मूर्ती आणि फोटो आम्ही इथे आणला.
बरं.
आणि आता असं झालं की ते आम्हाला सारखे सारखे बोलवतात आहे. म्हणजे इतके वर्ष मी पण नाही आली, मी दोनदाच फक्त, एकदाच आली, दोनदाही नाही, एकदाच आली मी.
हो. बरं बरं बरं.
पण आता त्याच्यानंतर आता दुसरी तिसरी चक्कर आहे ही आमची.
बाबाजी वारंवार तुमच्या हातातून सेवा करून घे.
हां, आता ते सारखे सारखे बोलवतात आहे.
हां हां
आणि दुसरं म्हणजे काल आम्ही आलो आणि संध्याकाळी 4 वगैरे वाजता पोचलो आणि इथे थकून म्हणजे आरामात झोप, म्हणजे लवकर 10 वाजता खोलीत चाललो गेलो झोपायला.
हां. अच्छा.
तर मी यांना म्हटलं, यामुळे सकाळी 6 वाजता तयार होऊन आपल्याला जायचं आहे अभिषेकाला.
हो हो.
तर मग मी यांना म्हटलं, हो कसं होईल हो, आपल्याला जाग येईल की नाही, खूप थंडी आहे इथे आणि एकदम जागा बदललेली आहे असं.
हां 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 हां.
तर मग हे म्हणाले की नाही नाही, यामुळे नाही नाही उठता येईल, मी उठवून देईन. तर मी यांना म्हटलं अलार्म लावते मी, म्हणजे छोटासा अनुभव आहे, मी म्हटलं अलार्म लावते.
हं, हं. बरं.
तर ते म्हणे नको, अलार्माने झोप मोड होते, मला परत ड्राईव्ह करायचं आहे उद्या, आजही ड्राईव्ह करून आलो आहे आपण.
हं, हं, हं.
तर मी म्हटलं राहू द्या, ते बघतील आता काय करायचं, तुम्ही अलार्म लावायला मला नाही म्हणताय.
हो. बरं बरं.
पण 3:45 वाजता मला त्यांचं डोळ्यासमोर म्हणजे असं ह्याच्यात आलं असं याच्यामध्ये की ते मला उठवतात आणि अभिषेक म्हणतोय आम्ही.
बरोबर.
म्हणजे हा खूप छोटासा अनुभव आहे म्हणजे.
हा एक कालच घडलेला साक्षात्कार, आज पहाटे.
हां, कालच घडलेला, म्हणजे इथेच घडलेला आज पहाटे.
हां, इथे.
म्हणजे मी अलार्म आम्ही काही लावला नाही, काही नाही, आणि त्यांची मूर्ती डोळ्यासमोर आली, म्हणजे तशीच मी उठली.
बरोबर. तुमची मनातली जी इच्छा होती ते पूर्ण केली बाबा.
मी म्हटलं हां, कारण आणि मी हे म्हटलं की तेच जाणे आता ते करून घेतील असं.
बरोबर.
म्हणजे आपण जर का थोडा विश्वास ठेवला तर ते आपल्याकडनं करून घेतात सगळं.
तर काकू आज जवळपास 80 वर्षाच्या आहेत आणि त्यांच्या जीवन प्रवासामध्ये प्रत्यक्ष दर्शनार्थी आहेत. दादांना सुद्धा त्यांच्या काठीचा मार भेटलेला आहे आणि तो एक प्रकारचा प्रसाद भेटला. तुमच्या जीवन प्रवासातले जे काही तुम्ही सर्व अनुभव सांगितले, आणखी एक इथलं वैशिष्ट्य सांगतो मी तुम्हाला की आज काकांची जे पुण्यतिथी आहे त्यानिमित्त तुम्ही इथे आलात, अभिषेक झाला, तुमच्या हाताने अभिषेक झाला, अन्नदानाचं तुमचं इथे योगदान आहे. ज्या पद्धतीनं अन्नदान, गुरुदक्षिणा आणि गोसेवा ह्या तीन योजना फार म्हणजे दाजी एक भैयासाहेब भैयाजी पावडे म्हणून जे आताचे संचालक आहे त्यांचे वडील होते, त्यांच्या काळापासून ही योजना सुरू झालेली आहे.
हो.
तर सगळ्या लहानू भक्तांनी या योजनेला भरभरून सहकार्य केलं. असंच सहकार्य एक आता अलीकडे लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य 3 मजली वास्तू, जवळपास संस्थांचा तो ड्रीम प्रोजेक्ट म्हणूया आपण, तर त्या प्रोजेक्ट करतासुद्धा सर्व लहानू भक्तांनी फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती आपण मदत केली पाहिजे, असा विशिष्ट असा आकडा नसतोच. आणि त्या पद्धतीचं सहकार्य आपल्या सर्व लहानू भक्तांनी या कार्यातसुद्धा केलं पाहिजे, असं एक आव्हान तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून करतो आणि तुमचे आभार मानतो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.